नमस्कार. बीजेपीच्या एका भिकारचोट माजी मंत्र्यानं आणि माजी आमदारानं एक वक्तव्य केलं. बबनराव लोणीकर त्याचं नाव आहे आणि तो म्हणते, ठीक आहे, एका भाषणात प्रतिउत्तर शेतकऱ्याच्या पोराला देते आणि म्हणते का तुझ्या बापाले जे पेराले पैसे दिले ते मोदीनं दिले म्हणते. आता त्या सा बोलायला लावते त्याला का सांगावं? ठीक आहे, माय म्हणणं हे आहे का मोदीनं त्याच्या खिशातून पैसे दिले का? आबे या देशातली प्रत्येक जनता, ठीक आहे, माचीची डबी जरी घेत असन तर तो टॅक्स भरून राहिला, त्याच्या टॅक्सच्या पैशातून मोदी सहा हजार रुपयाची भीक देते आणि आम्हाला भीक बी नाही पाहिजे, आमच्या मालाला भाव द्या. तो पुन्हा म्हणते त्या बायकोले, त्या मायले आणि त्या बहिणी बहिणीले जे पैसे येऊन राहिले म्हणते पंधराशे रुपये लाडक्या बहिणीले, ठीक आहे, ते आमच्या सरकारनं दिले म्हणते. तुमच्या सरकारने दिले तर उपकार नाही केले, मतदान घेतलं. ठीक आहे, त्या बबनराव लोणीकरले जा सांगा, तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना तुडवायला पाहिजे होता त्या बबनराव लोणीकरले. तो पुन्हा म्हणते तुमच्या अंगात कपडे चपला जे आहे ते आमच्यामुळे आहे, म्हणजे तूच येऊन राहिला आमचं घर चालवाले फुकट्या म्हणा. त्याला सांगा समजून, नसन सांगत तर मग शेतकरी सांगन चांगल्या भाषेत. या देशातली जनता, ठीक आहे, जोपर्यंत ऐकते तोपर्यंत ऐकते. बबनराव, ठीक आहे, लोणीकर सारख्या लोकायले बीजेपी सरकार पोसत आहे, यायले लाज वाटायला पाहिजे का अशा आमदार कांदार खासदाराला कणपटायला पाहिजे धरून, जर असे स्टेटमेंट देत असेल तर. धन्यवाद.